ये मेरी फोटो निकालो तुम लोग, भुट्टा भून रही हूँ मैं.
मखानाचं मक्याचं दोन महिने होते सीझन आहे आमचं, हे मक्याचाच भागवतो आम्ही तुला. पण मक्याचा सीझन दोन महिना आम्हाला आहे. आम्ही पन्नास रुपयाला एक मका भाजून देतो.
किती मके विकले जातात?
दहा ते बारा विक्री विक्री जातात दिवसातून.
किती रुपये आहे मका?
पन्नासला. आम्ही दोन महिना आमच्या मक्याचा सीझन आहे, तेवढा आमचा रोजगार. आम्हाला काय नाही, ह्याच्यावरतीच आमचं भागवतो आम्ही, दुसरं काय नाही. फक्त उन्हाळ्यामध्ये फक्त का करवंद, आळू आणि जांभळे फक्त विकतो, दुसरं काय व्यवसायच काय नाही अजिबात.
रोज.
बारिश का इतना अच्छा मौसम हो रहा है और इतने सुहाने मौसम में भुट्टा खाना तो बनता ही है. आप लोग आइए, वीकेंड वैसे ही है, अंदर बंद करके बहुत अच्छा ट्रैक है, वहाँ पर फैमिली के साथ एंजॉय कर सकते हैं और भुट्टे का भी आनंद लीजिए.